लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
लातूरमध्ये शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी काँग्रेसचे चक्काजाम आंदोलन. लातूर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने धरणे आंदोलन. बातमी आहे लातूर येथून. शेतकऱ्यांच्या ज्वलंत प्रश्नांसाठी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसकडून नूतन प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, सहकार महर्षी दिलीपराव देशमुख, माजी मंत्री आमदार अमित देशमुख, खासदार डॉक्टर शिवाजी कोळगे, आमदार धीरज देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली लातूर शहराच्या छत्रपती शिवाजी महाराज चौक लातूर या ठिकाणी शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी भव्य चक्काजाम आणि धरणे आंदोलन करण्यात आले. राज्यातील शेतकरी विविध समस्यांवर मोर्चा उघडण्यासाठी लातूर जिल्हा काँग्रेसच्या वतीने लातूर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे तीन मार्च रोजी व्यापक आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाची प्रामुख्याने शेतकऱ्यांना रास्त वीज पुरवठा, पीक विमा, कर्जमाफी, कृषी अवजारांवरील जी एस टी, सोयाबीन संशोधन केंद्र, देवणी वळू संशोधन केंद्र, शेतकऱ्यांची प्रलंबित असलेले ठिबक अनुदान, सोयाबीन फरक, सोलार पंप तात्काळ देण्यात यावे आणि उत्पादन खर्चाच्या आधारे पिकांचे भाव, दूध दरवाढ द्या द्यावी यासारख्या अन्य विविध मागण्यांसाठी भर देण्यात आली आहे. या चक्काजाम आंदोलनामध्ये ग्रामीण जिल्हाध्यक्ष श्रीशैल उटगे, महिला काँग्रेस अध्यक्ष शीलाताई पाटील, युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष प्रवीण बिरादार, सेवा दलाचे जिल्हाध्यक्ष अनिल चव्हाण, जिल्हा काँग्रेसचे समन्वयक प्राध्यापक ओमप्रकाश झुरळे, अल्पसंख्याक विभागाचे जिल्हाध्यक्ष सिराजुद्दीन जहागीरदार, ओबीसी विभागाचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक एकनाथ पाटील, रोजगार आणि स्वयंरोजगार विभागाचे जिल्हाध्यक्ष सिकंदर पटेल, सोशल मीडियाचे जिल्हाध्यक्ष प्रवीण सूर्यवंशी, अरविंद भात्रापे, किसान सेलचे जिल्हाध्यक्ष किशोर टोंपे, इंटक विभागाचे जिल्हाध्यक्ष Shri Rajkumar Katte, N S U I विभागाचे जिल्हाध्यक्ष रामराजे काळे तसेच लातूर जिल्ह्यातील सर्व तालुकाध्यक्ष उपस्थित होते. यावेळी काँग्रेसचे प्रदेश सचिव अभय साळुंके यांनी यावेळी म्हणाले की हा संघर्ष फक्त काँग्रेसचा नसून प्रत्येक शेतकऱ्याच्या हक्कासाठी आहे. आम्ही शासनाच्या गैरधोरणाविरुद्ध एकत्र उभे राहू. यापुढेही सर्वसामान्य जनता, शेतकरी, युवक यांच्या प्रश्नावर काँग्रेस पक्ष आवाज उठवत राहील. वेळ प्रसंगी आंदोलन तीव्र करावे लागले तर ते देखील करेल अशी भावना त्यांनी यावेळी व्यक्त केली.
नंतर मग बाकी हे करूयात. मी लहानपणापासून घरामध्ये आमच्या महात्मा बसवेश्वरांचे विचार आहे. आमच्या इथे जातीपातीला कुठलाही थारा नाहीये. पण आज आपण इथं जर करत असेल, प्रत्येक जण एकमेकाकडे जात म्हणून बघणार असेल, तो ह्या जातीचा मी त्या जातीचा जर बघणार असेल, तर सगळ्यांनी जर जात करायचीच घ्यायची ठरवली असेल तर प्रत्येकाने शेतकरी ही जात आपली लावली पाहिजे. प्रत्येक जर इथे बसलेला हा शेतकऱ्याचा मुलगा आहे, त्यासाठी प्रत्येकाने लढा केला पाहिजे. इथे काही जण मला म्हणत होते की वरून एक आंदोलन येतं, करावं लागतं आपल्याला आंदोलन, हा त्याच्यातला प्रकार नाही. आपण कुणासाठी पक्षानं आदेश आला किंवा कुणासाठी म्हणून आंदोलन करत नाही. हे आंदोलन आपण आपल्या स्वतःसाठी करतो. इथं प्रत्येक जण शेतकऱ्याचा मुलगा आहे, स्वतः डोक्यात घातलं पाहिजे. आणि सेकंड गोष्ट, हे आंदोलन करून सरकारला जाग येणार आहे का? हे सरकार बहिरं आहे, आंधळ आहे, मुक आहे, हे जे आपण म्हणतोय, तर बिलकुल जाग येईल, पण ते आंदोलनही आपलं तसं असलं पाहिजे. दादा, बाकी जे काही होईल ते होईल. आज आम्ही जोपर्यंत शासन आमचं ऐकणार नाही, येणाऱ्या अधिवेशनामध्ये कर्जमाफी वगैरे आम्ही आंदोलनाला गेलो होतो पाहिजे, त्यासाठी हे आंदोलन आहे. इथं दादांना हे सांगण्यात आलंय, श्रीशैल दादांची प्रदेशाध्यक्षांसोबत मिटिंग झाली. दादा, तुम्हाला वरून आदेश देण्यात आला नाही की तुम्हाला हे करा ते करा, ह्या मुद्द्यावरती आंदोलन घ्या. दादांना हे सांगण्यात आलं की तुमच्या इथल्या लोकांच्या प्रश्नांसाठी आंदोलन घ्या. दादा इथं आले, सगळ्यांशी चर्चा केली आणि सगळ्यात गंभीर मुद्दा आज शेतकऱ्यांचा मुद्दा आहे, तर दादांनी तो मुद्दा उचलला आणि त्या याच्यावरती आज इथं आंदोलन होतं. तर पक्षाकडून काही आदेश आला, आपण हे
लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र शहर प्रतिनिधी हातिम शेख, लातूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.